एकदा फक्त संधी द्या. तसा बाजी म्हणला, हे शिवा अरे सर्वाग यंदा मी जाणार बर का. तसा शिवा म्हणला, हे बाजी लेका अरे इथं मी मरणार, माझ्या भागात आला सिद्धीला मी करणार. एकदा एकदा संधी द्या की राज, अहो जातो की राज, राज एकदा एकदा फक्त मरायचं आहे तुमच्यासाठी राज. माणसं मरायला महाराजांसाठी तयार होती. एक क्षण सुद्धा डोक्यात विचार आला नाही माझ्या बायका पोरांचं काय होईल. एक क्षण सुद्धा वाटलं नाही माझ्या बायकोचं काय होईल, माझी वाट बघते बायको घरात. एक क्षण सुद्धा वाटलं नाही माझ्या आईचं काय होईल, माझ्या पोराचं काय होईल. जगणं आणि मरणं फक्त आणि फक्त रयतेसाठी. काय दिलं महाराजांनी इथल्या माणसाला? काय दिलं महाराजांनी? अव्या सिद्धी जो आपल्या शिवा काशीदची महाराजांची भेट डिसेंबर मध्ये झाली, फेब्रुवारी मध्ये तो महाराजांसाठी मरायला तयार झाला. दोन महिन्यात काय शिकवलं महाराजांनी, काय सांगितलं याच्या कानामध्ये? माणूस मरायला तयार झाला महाराजांसाठी. राजा चालत चालत जायचे, एखाद्याच्या खांद्यावरती हात टाकायचे आणि त्याच्या कानात चार गोष्टी सांगायचे. तो माणूस मेला तरी तो छत्रपती शिवाजी महाराजांचाच बनून मरायचा. हे जिगर पेरले आणि ठरलं. ठरल्याप्रमाणे दोन पालख्या, बाजीप्रभूंचं नियोजन ठरलं, ठरल्याप्रमाणे दोन पालख्या तयार झाल्या. एका पालखीत खुद्द महाराज बसतील, त्यांचं नेतृत्व बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे आणि बांधल सेना त्यांची पालखी घेऊन मसईच्या पठारा मार्गे विशाळगडावरती जातील आणि शिवरायांचे वेश घेतला शिवा काशीद हा सिद्धी जोहरच्या भेटीला जाणार. सिद्धी जोहरला फरमान पाठवलं, आज सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज तुझ्या भेटीला येत आहेत. वेढा ढिला पडला आणि या ढिलाईचा फायदा घेत दोन्ही पालख्या तयार झाल्या. पण भरजी असं म्हणतात की दोन्ही पालख्या एकमेकांच्या समोर आल्या नाही पाहिजेत. का नाही पाहिजे? कारण महाराज प्रचंड हळवे. यदा कदाचित दोन्ही पालख्या समोरासमोर आल्या तर महाराज गहिवरतील आणि गहिवरल्यामुळे मोहिमेला दगा फटका बसेल. महाराज त्या शिवाला सोबत घेऊन जातील. आणि ठरलं, पण ठरल्याप्रमाणे दुर्दैवाने दोन्ही पालख्या एकमेकांच्या समोर आल्या. राजांची कपडे घातलेला शिवा राजांसारखा दिसत होता. राजांनी शिवाला डोळे भरून बघून घेतलं आणि राजांनी शिवाला मिठी मारली. राजांच्या डोळ्यात अश्रू आले, शिवाच्या पाठीवरती पडले. अखंड हिंदुस्थानामध्ये पहिला माणूस ज्याच्या पाठीवरती साक्षात महाराजांचे अश्रू पडले. धन्य धन्य झाला देव. आणि राजे पालखीत बसले, शिवा काशीद पालखीला बसले आणि दोन्ही पालख्या निघणार. तसं राजे म्हणाले, हे शिवा अरे चालला सोबत, अरे दोघं लढून चाल शिवा चाल. शिव म्हणला, राज तुम्ही निघा राज. पंढरपूरच्या विठ्ठलाला गेल्यावरती आमच्या वारकऱ्याचा तर विठ्ठलाला बघितल्याशिवाय जसा पाय निघत नाही तसा शिवाचा पाय निघत नव्हता. विठ्ठला समान असणाऱ्या आपल्या राजाला शिवानं डोळं भरून बघून घेतलं होतं, पण अंगावरती राजाचं कपडं घातलं होतं, मरण्याचं भाग्य लाभलं होतं. आणि ठरले, शिवाकाशीची पालखी खाली गेली. शिवरायांचा वेश घातलेला शिवा पालखीतनं खाली उतरला. सिद्धी म्हणला या, जवळ गेला. या खुदा कितना खुश नसीब शिवा देखने को मिला मेरे को. त्या सिद्धी जोहरनं शिवाचा हात पकडला, शामियान्याच्या आत घेऊन आला. म्हणला बोलो शिवा क्या चाहिए तुमको. खलबत्ता चालू झाली, पण उभारल्या सगळ्या सरदारात दोन डोळे संशयाने त्या शिवा काशीदकडे बघत होते. ते दोन डोळे होते अफजल खानाचा मुलगा फाजल खान. तो फाजल खान म्हणला हुजूर ये शिवा नहीं हो सकता. कैसे बोलते हो, क्या बकते हो, ये शिवा नहीं हो सकता कैसे? हुजूर मैंने देखा है, मैं अब्बाजान के साथ इसको मिलने के लिए गया था. अफजल खानाचा पोरगा फाजल खान, मैं मेरे अब्बाजान के साथ इसको देखने के लिए गया था, तब मैंने देखा था कि कृष्णाजी भास्कर ने इसके सिर पर एक वार किया था, उस वार का घाव अभी है कि नहीं देखो. सिद्धी जौहर म्हणतो सच बता, तू ये शिवा, हाँ न्याचा शिवाजी महाराज, सच बता बेमौत मारा जाएगा, तू ये शिवा? अरे होय मीचा शिवाजी महाराज. अरे सच बता मर जाएगा, मिट्टी में मिला देंगे, सच बता. अरे होय मीचा शिवाजी महाराज. तसं सिद्धी जोहर लक्षात की तलवार बाहेर काढली, सब सब करत लागली. शिवाजी जिरेटोप खाली पडला, खून झालं नाही. त्याच्या लक्षात आलं, हा सिद्धी जोहरच्या लक्षात आलं की हा शिवा काशीद म्हणजे शिवाजी महाराजांचा कोणीतरी आहे, हा छत्रपती शिवाजी महाराज नाही. तसं तो सिद्धी जोहर म्हणाला सच बता, सच सच बता बेमौत मारा जाएगा, तू है शिवा? अरे होय मीच आहे शिवाजी महाराज. तशी लखलखी तलवार बाहेर काढली, सब सब करण्यात चालू. मरताना शिवा म्हणाला अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना छत्रपती शिवाजी महाराज म्हणून. हे भाग्य काही कमी आहे का? गर्दन शिवाची खाली पडली. शिवाच्या तोंडून एक वाफ निघाली आणि वाफे बरोबर माती आकाशात उंच उडाली आणि उडणाऱ्या मातीला माझा शिवा सांगत गेला, सांगा माझ्या राजाला, तुमचा शिवा मातीत नाही मेला, तुमचा शिवा मातीसाठी मेला. अरे मातीत मरणारे काही का असतात, पण मातीसाठी मरणारे फक्त छत्रपती शिवरायांचे मावळे असतात, हे सांगत गेला. संपला शिवा नावाचा अध्याय संपला. तुम्हाला माहितीये या शिवा काशीदला दोन मुलं, हे दोन्ही मुलं महाराजांनी स्वतःच्या सैन्यात शिवा काशीदच्या ठिकाणी नोकरीला घेतली. आजही अनुकंपाखाली घेण्याची नोकरी आपल्याला असते बरं का, की बाप मेल्यानंतर शासकीय सेवेमध्ये त्याच्या जागी पोरला घेतलं जातं. ही योजना छत्रपती शिवाजी महाराजांची.
शिवा काशीद गेल्यानंतर त्याच्या जागी त्याच्या पोराला घेतलं आणि रयतेला महाराजांनी सुखरूप केलं. हा राजा पिढ्यान पिढ्यांना आज प्रेरणा देतोय. तीन एप्रिलला हा राजा रयतेचा वाली या स्वराज्यातून निघून गेला. आणि त्यावेळी एक कवी मित्र एका ठिकाणी म्हणतोय, रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, थकला नाही कधीच तो अनेक युद्ध केल्यावर, जखमा सुद्धा म्हणत होत्या थांब राजा थोडं, जखमा सुद्धा म्हणत होत्या थांब राजा थोडं, हातात होती ढाल आणि पळत होतं घोड. अरे छत्रपती शिवरायांचा नाव घेऊन एकदा डोळे झाक आणि तुझ्या मार्गात आलेले संकट कापून टाक, तुझ्या मार्गात आलेले संकट कापून टाक, तुझ्या मार्गात आलेले संकट कापून टाक. गेले पावणे दोन तास झाले, शेवटचा एकच मिनिट घेतो. पोरांनो, लग्न झाल्यावरती तुमच्या भावाचा सल्ला ऐका बरं का. लग्न झाल्यावरती ताईनो आपल्या नवऱ्याला सांगायचं, बाबा महाबळेश्वर दाखवू नको बरं का, बाबा लोणावळा खंडावळा काय नको बरं का. लग्न झाल्यावरती मला माझ्या राजाचा रायगड दाखव. आयुष्यात एकदा तरी आपण आपल्या राजाचा रायगड बघितला पाहिजे. का बघितला पाहिजे? याच्यासाठी बघितला पाहिजे, कारण मी कुठल्या धर्मावरती टीका करत नाही बरं का, पण जसं जसं मुस्लिम धर्माचं हजला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही, तसं अखंड हिंदुस्थानातल्या महाराजांच्या मावळ्याचं रायगडला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही. हिंदुस्थानात साडेतीन शक्तीपीठ आहेत, पण हिंदुस्थानात त्याबरोबर दोन प्रेरणापीठ आहेत. पहिलं प्रेरणापीठ मराठ्यांचं ते म्हणजे रायगडावरची छत्रपती शिवरायांची समाधी, आणि दुसरं प्रेरणापीठ मराठ्यांचं ते म्हणजे वढू बुद्रुक तुळापूरला असणारी छत्रपती संभाजी राजांची समाधी. तिथं गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नसतोय गड्या. तर आयुष्यात एकदा तरी त्या दोन ठिकाणी जावा. माझं घर कधीतरी कवठेमहांकाळचं, मी फार लांबचा नाही. कधी माझं घर आहे, माझ्या वडिलांनी एक चाळीस लाखाचा बंगला बांधला, मी का फार मोठेपणा सांगत नाही, पण मी जन्मल्यापासून आतापर्यंत ताईनो मी माझ्या घरात टीव्ही बघितलेला नाही. कधी माझ्या घरात तुम्हाला टीव्ही बघायला मिळत नाही. टीव्ही गोष्ट मी माझ्या घरात बघितली नाही. माझ्या वडिलांनी चाळीस हजाराचा टीव्ही बसवला नाही, पण माझ्या वडिलांनी माझ्या घरात चाळीस हजाराची छत्रपती शिवरायांची पुस्तकं मात्र जरूर आणून ठेवलेत. काही घ्या घर न घ्या, घरात गेल्यावरती आपल्या पोराला एक शिवचरित्र भेट म्हणून द्या आणि सांगा, लेका जन्माला आल्यावरती घेतला पहिला श्वास आणि जाताना सोडणारा शेवटचा श्वास हे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं देण आहे.
जाता जाता एवढंच सांगतो, हर हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला, मराठ्यांच्या झळकल्या चमकत्या तलवारी, मुघल पळती महागारी. महाराज अजून तुम्ही दहा वर्ष जगला असता तर मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता, मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता. भगवा म्हणजे काय? आपण म्हणतो महाराजांच्या झेंड्याचा कलर कोणता आहे? कोणता आहे? भगवा. आपण म्हणतो अष्टीगंध लावतो, माझं रक्त भगवा म्हणतो. भगवा म्हणजे काय? प्रश्न पडला पाहिजे. भगवा म्हणजे काय? भगवा म्हणजे भ, भ म्हणजे भयरहित, ग ग म्हणजे गर्वरहित आणि वा म्हणजे वासनारहित. या तीन शब्दांचा अर्थ म्हणजे भगवा. हा भगवा प्रभू श्री रामांचा, हा भगवा माझ्या वारकऱ्यांचा, हा भगवा माझ्या धारकऱ्यांचा, हा भगवा निष्ठेचा, त्यागाचा, छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा भगवा तुमचा. हा भगवा अखंड पर्यंत तेवढ ठेवाल अशा आशावाद व्यक्त करतो. जरी महाराष्ट्राचा असलो तरी कर्नाटकचा एक अभिमान कायम आवडतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे जगात सगळ्यात जास्त जर कुठल्या राज्यात असतील तर ते कर्नाटकमध्ये. आणि ही गोष्ट मी माझ्या महाराष्ट्रातल्या लोकांना छाती ठोकून सांगतो, लक्षात ठेवा, किल्ले जरी आमच्या भागात असले तरी महाराजांचे पुतळे उभा करणारे मावळे मात्र तुमच्या भागात आहेत.